काव्यरसिक हो, जय हरितालिका मा. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज हरतालिकेचं व्रत स्त्रियांचं, मुलींचं गणपतीच्या आदल्या दिवशी असतं. उद्या गणेश चतुर्थी आहे. हरतालिका व्रताचे काही कथा आहेत, त्यातील प्रमुख कथा म्हणजे हे माता पार्वतीने ह्या व्रताची उपासना केली वरप्राप्तीसाठी, शंकराच्या प्राप्तीसाठी, आणि भगवान शंकर ते प्रसन्न आले. तिथून हे व्रत कुमारिका आणि विवाहित स्त्रियाही करू लागल्या. आणखी कथा आहेत, त्या कवितेत सांगण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. कवितेचे शीर्षक आहे हरितालिका व्रत. हे हरतालिकेचं व्रत स्त्रियांचं असल्यामुळे आज ही कविता आपण एका महिलेकडूनच, भगिनीकडूनच ऐकून ऐकणार आहोत. यापूर्वी गतवर्षी गणपतीत ज्या गौरी येतात त्या गौरीवरील कविता त्यांनी सादर केली होती. त्या आमच्या स्नेही सौ संजना जुवाटकर, ज्या स्वतः कवयित्री आहेत, गझलकार आहेत आणि ललित लेख अतिशय उत्तम लिहिणारे आहेत, त्यांनी ती कविता सादर केली होती. मी त्यांना पुन्हा विनंती केली, अतिशय सुंदर कविता सादर केली होती की हरितालिका व्रताची कविता आहे ती तुम्ही सादर करावी अशी माझी इच्छा आहे. आणि त्यांनी ती लगेच स्वीकारली, त्यांची तब्येत बरी नसतानासुद्धा. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि ही कविता आता आपण त्यांच्याकडून ऐकूया. तत्पूर्वी सांगतो, कविता आवडली तर लाईक करा. ज्यांनी कविता सादर केली त्यांना प्रोत्साहन म्हणून कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळांशी कविता शेअर करा. काय सूचना असतील तर नक्की सांगा. या चॅनलवरच्या यापूर्वीच्या ज्या कविता आहेत त्या सवड मिळेल तशा ऐका. कोण चॅनलला नवीन असेल किंवा कोणाची कविता राहिली असेल सबस्क्राईब करायचं तर अवश्य करा. आता आपण सौ संजना जुवाटकर यांच्याकडून हरितालिका व्रत ही कविता ऐकूया.
नमस्कार. माझ्या सर्व मैत्रिणींना हरितालिकेच्या खूप खूप सुंदर शुभेच्छा. आज मी आपल्यासमोर आदरणीय कवी, लेखक, पत्रकार मनमोहन रोगे सरांची हरितालिका व्रत ही कविता सादर करीत आहे. माता पार्वतीने केला हरितालिका उपवास. माता पार्वतीने केला हरितालिका उपवास. केली आराधना शिवाची, त्यात आले त्यांना यश. केली आराधना शिवाची, त्यात आले त्यांना यश. तेव्हापासून सुवासिनी तेव्हापासून सुवासिनी हरितालिका व्रत आचरिती. तेव्हापासून सुवासिनी हरितालिका व्रत आचरिती. अखंड सौभाग्यासाठी भोळ्या सांबा विनवती. अखंड सौभाग्यासाठी भोळ्या सांबा विनवती. भाद्रपद तृतीया दिन होते हरितालिका पूजन. भाद्रपद तृतीया दिन होते हरितालिका पूजन. सुयोग्य वरासाठी मानती कुमारिका हे एक साधन. सुयोग्य वरासाठी मानती कुमारिका हे एक साधन. कुमारिका सुवासिनी साऱ्या एकत्र जमुनी. कुमारिका सुवासिनी साऱ्या एकत्र जमून करीती महादेवाचे स्तवन, रात्री करून जागरण. करीती महादेवाचे स्तवन, रात्री करुनी जागरण. व्रतांमध्ये व्रत श्रेष्ठ, व्रतांमध्ये व्रत श्रेष्ठ हरितालिकेचे व्रत. व्रतांमध्ये व्रत श्रेष्ठ हरितालिकेचे व्रत. सांगे पार्वती मातेस महादेव पशुपतीनाथ. सांगे पार्वती मातेस महादेव पशुपतीनाथ. धन्यवाद.